नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, संक्रांतीत 3000 रुपये मिळणार. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी. फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना संक्रांतीचे gipt देणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दिवाळी भाऊबीज म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स दिला होता. आता मकर संक्रांतीच्या निमित्ताने फडणवीस सरकार लाडक्या बहिणींची संक्रांत गोड करणार आहे. मुख्यमंत्री ladki bahin योजनेतील लाभार्थी महिला आता डिसेंबर महिन्यातील 1500 रुपये कधी मिळणार याची उत्सुकता लागली आहे. मात्र ladki bahin ही प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण संक्रांतीआधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना gipt देणार आहेत. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांतीआधी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात संक्रांतीआधी 3000 रुपये जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ladki bahin 3000 रुपये मिळणार, संक्रांतीआधी मिळणार 3000 रुपये, डिसेंबर जानेवारीचे दोन्ही हप्ते मिळणार. 2.75 कोटी अर्जाच्या फेर पडताळणीचा निर्णय लांबणीवर. सध्या अर्ज केलेल्या सर्व लाडक्या बहिणींना मिळणार लाभ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.